आणि बुलेटिनमध्ये आता पुण्यातून एक मोठी बातमी येते, ती म्हणजे सतीश वाघ हत्या प्रकरणातील फरार आरोपीला पुणे पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. या घडीची मोठी अपडेट आपण पाहतोय. मुख्य आरोपीला पुणे पोलिसांनी अटक केलेली आहे. सतीश वाघ हत्या प्रकरणातील आरोपीला पकडण्यात आलंय. धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यात पोलिसांच्या ताब्यात हा आरोपी आलेला आहे. सतीश वाघ हत्या प्रकरणी आतापर्यंत पाच जण अटकेत आहेत. आमदार योगेश टिळेकर यांचे मामा होते सतीश वाघ, त्यांची हत्या झाली होती आणि त्यानंतर पाच आरोपींना आता बेड्या ठोकलेल्या आहेत. रेवती हिंगवे आपल्या प्रतिनिधी आपल्याला माहिती देत आहेत. रेवती, पाचवा आरोपी सापडलेला आहे, कोण आहे हा आरोपी, काही तपशील मिळू शकलाय का?
लोकी काय म्हणते भाई बाकी?
सतीश वाघ हत्या प्रकरणी मुख्य आरोपीला बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. पाच आरोपी एकूण अटक करण्यात आलेले आहेत. धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यात या आरोपीला अटक करण्यात आली आहे. सतीश वाघ हत्या प्रकरणातला हा प्रमुख आरोपी असल्याचं कळतंय. आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचं काही दिवसांपूर्वी अपहरण करण्यात आलं होतं आणि त्याच दिवशी त्यांची हत्या सुद्धा झाली होती आणि या हत्या प्रकरणी आता पाच जणांना अटक करण्यात आली आहे. त्यापैकी मुख्य आरोपी आत्ता अटक करण्यात आलेला आहे. रेवती, पुन्हा एकदा आपण रेवतीकडे जाऊयात. रेवती, काय अधिक तपशील आहे या कारवाई संदर्भात?
अ, नक्कीच विनोद, आपण जसं बघितलं की सतीश वाघ जे भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा होते, यांचं अपहरण करून त्यानंतर त्यांचा खून करण्यात आलेला होता. अ, पूर्व वैमनस्यातून केलेला हा खून होत, अ, करण्यात आले, आलेल्याची माहिती ही समोर आलेली होती आणि त्यातील एक आरोपी जो मुख्य आरोपी किंवा मु-, अ, या सगळ्या, अ, खून प्रकरणाचा मुख्य सूत्रधार असल्याची माहिती ही समोर आलेली होती, तो आता, अ, अटकेत, अ, आलेला आहे. धाराशिव मधल्या कळंब, अ, या तालुक्यातून त्याला अटक करण्यात आलेली आहे. या आरोपी, अ, चं नाव आहे, अ, अ, आतिश संतोष जाधव, याला आता, अ, अटक करण्यात आलेली आहे. धाराशिव पोलीस आणि पुणे पोलिसांची ही संयुक्त कारवाई आहे. खरं तर आता पुढील तपासात हे निष्पन्न होईल की नक्की, अ, अ, क-, कशा प्रकारे हा सगळा खू-, अ, खून करण्यात आला होता, कशा प्रकारे हा सगळा कट रचण्यात आलेला होता. आता हे पुढील तपासात निष्पन्न होईल आणि तेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विनोद.
धन्यवाद रेवती दिलेल्या अपडेट्सबद्दल. सतीश वाघ हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी आतिश जाधव याला अटक करण्यात आलेली आहे. धाराशिवच्या कळंब इथून त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता सतीश वाघ हत्या प्रकरणी मोठा उलगडा होण्याची शक्यता आहे.